हे पहा mud crab. हे आम्ही मार्केटमधून आणले आहेत खेकडे खाण्यासाठी. हे बघा, जिवंत आहेत. mud crab आहे ते, एकदम टेस्टी असतात. त्याचे पाय आहे ना लॉ लॉक केले आहेत. हा बघा, हा हा खेकडा आहे ना, ह्याचे पाय आहेत ना, हे बघा इथे हे लॉक केले ते. हे बघा, हे हे टाकून लॉक केलं आहे इथे या बाजूला. तरी पण तो अटॅक करायचा प्रयत्न करतो, पण त्याचे पाय हे जे हे आहेत ना हात, ते ओपन होत नाही, उघडत नाहीत, त्याच्यामुळे तो चावू शकत नाही. हे बघा, त्याच्याच पायानेच, म्हणजे छोटे पाय असतात ना दुसरे, त्याने त्याचे हे मेन पाय लॉक केलेले आहेत. हा बघा, हा बघा, अटॅक करतोय पण तो पकडू शकत नाही, कारण हे ओपन होत नाही, उघडत नाहीत त्याचे मेन पाय, मुख्य पाय. ही पण एक टेक्निक आहे, सगळ्यांना ते जमत नाही. काही लोक रशी रशी बांधून त्याला लॉक करतात पाय त्याचे, पण हे रशी नसेल, दोरी नसेल तर काय करायचं, तर त्याचेच हे पाय जे हे बारीक पाय असतात ना, ते ह्या होलमध्ये टाकायचे दोन्ही पायाच्या, म्हणजे ते आपोआप लॉक होतात, म्हणजे ते उघडू शकत नाही. अटॅकिंगच्या मूडमध्ये आहे तो. हा बघा, हे बघा, हा त्याचा पाय आहे ना लॉक झाला आहे कसा, तर हे बघा, त्या हॉलमध्ये त्याचाच पाय दुसऱ्या पायाचा तुकडा टाकलेला आहे, त्याच्यामुळे हे उघडता येत नाही त्याला. बघा, काही लोक रशी बांधून त्याचे पाय बांधतात. रशी नसेल, दोरी नसेल तर मग तिकडच्या तिकडे त्याच्याच पायाचा तुकडा काढून या त्याच्या मेन होलमध्ये पा टाकायचा, म्हणजे हे लॉक होतात, उघडत नाहीत, हे तो चावू शकत नाही. कसे अटॅकिंग मोडमध्ये आहेत ते एकदम. हा बघा, हा पण बघा, असा हल्ला करतोय बघा. हा मेल आहे. अशा पद्धतीने पकडला तर तो चावू शकत नाही. हे बघा, असा पकडायचा कधी पण mud crab. हा पण मेल आहे.
हा याचा एक पाय तुटला आहे, एक पाय आहे याचा, आपण मेल आहे. बघा, अशा पद्धतीने पकडला तर तो चावू शकत नाही.